अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता आज पुन्हा आपल्याला सुंदर भेटलाय चिंचपाडा पनवेल सहारा संदीप पाटील या गावचा. आणि खरोखर आज छान पुन्हा आज गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण विचारूया आज स्वतः शेठ बोलणार. दादा नमस्कार, काय बोलायला आज बघा आदात वासरू आणि बी- मुंबई बिंजोरला नाव करतोय, आज पण छान पायरा केला असेल तुम्ही.
नमस्कार.
आजचं नियोजन सांगा ना कसा काय केला तो?
आजचं नियोजन अ, शिवकरचा दिनेश ड्रायव्हर त्यांनी केलं होतं.
आज पायऱ्यामध्ये कोण पलवला याच्या?
मार्शल.
मार्शल, म्हणजे सुंदर आणि मार्शलची गाडी पळाली आज.
हो.
आणि जो नियोजन अ, शिवकरचा आपला दिनेश ड्रायव्हर आहेत, काय कसा काय वाटला तुम्हाला नियोजन त्याचा?
काय नियोजन चांगलं आलं, गाडी पण चांगली झाली आज.
अ, आज समोरून गाडी कुठली होती सांगू शकता का तू?
समोरची गाडी भालचा जिगर,
आणि पाल्याचा भाव.
पाल्याचा बावऱ्या.
म्हणजे म- छान गाडी होती. आता मला वाटतं उसरण्याच्या मैदानामध्ये त्याही पण एक चांगली गाडी केली होती आणि त्या गाडीचा गुलाल झालेला होता.
हो,
आणि आज तुमची गाडी झाली, आज ड्रायव्हर कोण बसवला? दिनेशच.
दिनेश दादा.
अ, कसा काय वाटला अनुभव?
म्हणजे चा- गाडी पण चांगली झाली आणि ती पण गाडी गुलाबातच होती, पण अं, गाडी सुतात झाली, पण चांगली झाली गाडी आज.
आज मुंबई बिंजोरला दोन नावं दिसतात आम्हाला नक्कीच. चिंचपाडा पनवेलच्या गावचं ग- साज म्हणजे गावची बैला आज सुंदर आणि सुंदर दोघं सुंदर, काय बोलायला खरोखर अभिमान वाटत असेल या गोष्टी.
दोघं सुंदर. हो, या दोन्ही सुंदर मुलं आमच्या चिंचपाडा गावाचं नाव झाला.
आणि काही तुमच्या म्हणजे बोलतो भाऊच आहेत ना तुम्ही, काकाचे मुलं,
हो, आतिश पाटील भावाचा मुलगा.
भावाचा मुलगा आहे का?
हा,
म्हणजे तुम्ही किती वर्षापासून या खेळामध्ये?
आम्ही आता आमच्या वडिलांपासून आम्हाला हा शौक म्हणजे चालू आहे, जवळ पस्तीस वर्ष झाले असतील जास्त, वडिलांपासून म्हणजे शौक आहे आम्हाला.
मग सुंदर दावणीला कसा आला ती माहिती द्या ना.
सुंदर हा मला एक मित्रांनी व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवलेली. माझा झऱ्याचा एक मित्र आहे, तर व्हिडिओ बघून आम्ही त्याच्या घरी गेलो बघायला. तेव्हा काय हा म्हणजे नवीनच वासरू होता, त्याला आम्ही एक फेरा बघितला तिथशी, मग त्याला आम्ही घेतला वीस सत्तर हजार रुपयाला विकत घेतला त्याला.
बरोबर आहे. आणि आता घेतल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, जे आपण पैसे दिले ते कुठेतरी कामी आलं का?
हो, काम यायला म्हणजे काय पैशाचं काय वाटलं नाही, पण आज सुंदरने आमचं नाव केलं आज.
अं, आज मी बघतोय काकारवालचं मैदान झाला, उसटण्याचं मैदान झाला, बोनिवलीचं मैदान, आज हे नामांकित मैदान आहे. त्या मैदानामध्ये जर गुलाल घेता आपला बैल तर कुठेतरी त्या भविष्य खूप चांगलं आहे. काय बोलाल?
हो, भविष्य चांगलं म्हणजे आता आम्हाला एवढे म्हणजे शर्यतीमध्ये कोण विचारत नव्हते, पण आज सुंदर पळायला लागल्यापासून आम्हाला रोज नवीन पायऱ्यासाठी फोन येतात आम्हाला.
बरोबर आहे. जर तुमच्या भावाचा मुलाचा म्हणजे आतिदाचा सुंदर बोलतोय, कुठेतरी मला वाटतं त्याचंच देखणं रूप आहे आणि त्याच्यात
हो, दोघं सेम दिसतात, फक्त तो व्हाईटमध्ये आहे आणि हा थोडा कॉस आहे.
कोसा आहे.
हा.
आणि खरेदी पण खूप चांगली केली तुम्ही. ज्या वेळेला घेतला ना की तुम्हाला पण विचार पडला असतील खरोखर की वासरू खूप पतला आहे किंवा काय शरीर नाही त्याला, पण मला वाटतं त्याची शरीर शरीर रचना तशी आहे ती.
हो, याला आमच्या का हसुराम मुंडकर काका त्यांनी बघून घेतला हा वासरू.
ना जो आज बोनिवलीच्या मैदानामध्ये तुम्ही गुलाल घेतला, या बोनिवलीच्या मैदानाविषयी काय बोलाल दोन शब्द?
बोनिवलीचं मैदान म्हणजे आम्हाला म्हणजे जिथं असतेच तिथं आल्यावर, आणि मैदान चांगलं आहे बोनिवलीचं.
म्हणजे गाडी जमली, जमून जमली का नाव दिला होता काय?
नाही, तशी आम्ही मैत्रीपूर्ण शर्यत झाली इथं.
म्हणजे जमून म्हणजे सांगून झाले,
आज जमून त्याही नाव दिलं तर आम्ही नाव त्यांच्यावर फिरवलं.
नाव फिरवला.
हां,
खरोखर म्हणजे बघा आज जरी तुम्ही मला वाटतं गाडी झाली असेल तुमची, उद्या पायऱ्यामध्ये येऊन तुम्ही पळू शकता.
हो पळू शकतो.
हाच खेळ चाललाय मुंबईला आणि खूप छान खेळ चाललाय. काय बोलायला या खेळाविषयी तुम्ही?
नाही, असंच खेळ चालत राहावं मुंबईमध्ये.
आणि आज तुम्ही जो नियोजन करता नक्कीच बघा आज आपल्या बैलाच्या अंगावर गुलाल, सर्वांची मेहनत असते. आता तुम्ही मला वाटतं पाच ते सहा जणच असतात, पाचच जण आहेत.
हो, आम्ही पाचच जण आहे तिथे. हा,
आणि या ज्या सुंदरच्या ऐवजी धाव धावणीला कुठली बैला
कधी?
आधी, याच्या आधीची काही धावणीची बैला तुमच्या,
हो, याची दावणीच्या अगोदर होता राजा, हरण्या, माणिक बैल, गोल्डन. हा, बैल आमची बरं पंचवीस तीस बैल होऊन गेली.
म्हणजे जुने जुने छकडे, म्हणजे जुने छकडेस्वार तुम्ही म्हणजे बैला.
हो, जुने जुने आम्ही.
आणि जसं तुम्ही मागचा काल पण खूप चांगला बघितलेला आहे, मागच्या वर्षी ज्या बिंजोरला शर्यती व्हायच्या काही बघा मैदानामध्ये भांडणं व्हायची, पण या सीझनला नक्की आपल्या मुंबई बिंजोरला एक चांगला असा नियम अटीचा एक मुंबई बिंजोरचा खेळ चाललाय आणि काहीतरी बदल घडून आला या सीझन.
हो, एक नंबर. आता ते जे कॅमेरा लावले ते लाईव्ह सिस्टीम जी ठेवली त्याच्यामुळे कली भांडणं आता कमी होतात. तो एक चांगला निर्णय मुंबईमध्ये.
तुमची जी मुलं सोबत येतात त्यांच्याविषयी काय बोलायला, कारण कुठेतरी आता बघा आज तुम्ही पाच जण येतात, मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये किंवा पुढच्या सीझनमध्ये सुंदर खूप मोठा नाव करणार आहे, कमीत कमी पन्नास ते साठ मुलं त्याच्यासोबत असतील.
हो, तर आम्ही पोरं असतात, पण आता करण पाटील, प्रताप पाटील, नितीन सुरते, अमित डावलेकर, हर्ष, नैतिक पाटील आहेत. आमची पोरं भरपूर आहेत, पण ते आता लग्न सीझन चालू असल्यामुळे अर्धे आली नाही पोरं.
बरोबर. आता काही पुढची पण खूप चांगली मैदान येतात, काही नियोजन
नियोजन आता घरी गेल्यावरच पुढचं नियोजन बघूया.
नक्की. आणि म्हणजे मैदानामध्ये येणार का?
हो, आता पुढच्या मैदान असेल तिथं मैदानात येऊ आम्ही.
येऊ. आणि किती दिवसामध्ये पळवता तुम्ही?
तर तीन दिवसात चार दिवसात पळवतो, रोज नाही पळवत.
चार दिवसात. आणि मला वाटतं कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तुमच्या दोन दोन गाड्या पण होतात?
हो, झाले काकरवाडला त्याशी दोन झाल्या गाड्या, नंतर नाही एकदाच पळवलाय.
एकदाच पळवले दोन गाड्यांना, कारण आता गरमीचा दिवस पण खूप जास्त, म्हणजे कसं देखभाल करायला पाहिजे गरमीच्या दिवसामध्ये, काय बोलाल तुम्ही?
हा, गरमीचे दिवस चालवले. काय नाही, आता त्याला आहे हिरवा वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं काय आणि जास्त त्याला पळवत नाही आम्ही.
कारण आदत आहे तो,
आता एक दात पाडला त्यांनी, हा एक दात पाडला,
दात पारलाय, म्हणजे पुढच्या वर्षी सीझनला जेव्हा पळेल मला वाटतं दुसऱ्यामध्ये पळेल तो, चौसा होऊन जाईल.
दुसरा किंवा चौसा होऊन जाईल तो. हा, पुढच्या सीझनला.
आणि मला वाटतं उंची पण खूप जास्त होईल त्याची.
हो, होईल.
आणि जो तुमचं नाव निघतं, आज तुमच्या मुलीचं नाव घेतलं जातंय, समालोचक राहुल भोईर असतील, काका असतील, काय बोलाल त्यांच्याविषयी?
हो, काय ते आता सुंदरला आम्ही अड्ड्यामध्ये फिरवायला तरी नेला तरी ते बैलाला बघून मुलीचा सारा संदीप पाटील या नाव यांचा आदत बा सुंदर म्हणून असं नाव घेतात ते.
चालेल, धन्यवाद. आणि अशीच गुलाला कायम घेत राहावा, माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
Thank you.